माय वा अक्का, बरं वी बिन तुम्ही आडे बेटी घ्यात ते. नाही तर मी घर येवा तू. हा, माय म्हणता चाल बिन, टाइम तर सांगेल होता म्हणता इनी 9 ना, 9 ना 9:30 काय ना काय फोन नाही म्हणता रे ना का शोभा ना. हा, आणि काय मला आले बिन येऊन बिन म्हणतो, चाल बिन, मालेच काढू दे म्हणतो इथे लवकर. मग अरे इथला उशिरा करते आता काय दुपारावर येशात का बरं? इथलं कडक ऊन पडस ते. म्हणून म्हणतो चाल बिन, इले बलायला देऊ दे. अहो माय, ते सकाळी मास कटले तरी ना न्याडोत नाही, वर्दी लागेल होती असले. हां, मग ते आत्ते उन्हात बिन थोडा टाइम पहिले. नाश्ता पाणी वगैरे करा न चाल मग म्हणे. बलायले म्हणे अक्काला त्यासले आणि त्या शोभा ताईले त्यासले बलायले म्हणे. आणि चाल म्हणे तुम्ही सोडी द्यास म्हणे. हा, असं आहे का? बरं बिन मग चाल ना मग म्हणे जायची बिन तयारी. काय म्हणतं चाल. हा, लवकर नाही जाऊ सोत, लवकर लागसोत म्हणतं. चाल मग शोभान घर चाल म्हणतं. हा, तिला बी सांग, तिला बी लिहित ना सांगे चाल. नाही, येता येताच सांगेल मी शोभा ताई त्यासले. म्हणतं आवरी ठेवा, मी अक्कान त्यासले लई जेस म्हणतं. तेच ना बी आवरा जायले, चला. हा, चाल माय, चाल. नेऊ माय अक्का, हा? आपण तिन्ही तिन्ही पक्क्या येड्या शितीस म्हणतं, हा? माय काय वेगळी हो बिन, हा? काय वेगळी म्हणतं, काय येडापणा करा आपण? नका ना हो माय, आता येऊन देते बंद मस्त काय ना काही यादी लागत बरं. मग अव बहिणी सण म्हणतं, हा? आपण आडे काय फिरायला येईल शितीस का? माताना दर्शनले येईल शितीस ना? हा, मग आता चालू होत ना हो माय, आपण कुठे येते डवरी राहिनो. मग जाऊत ना दर्शनले जाऊत. अहो अक्का, मी तशी नाही म्हणी राहिनू म्हणतो. मग तुमले कोणले याद नाही होणी खरंच. हा? का हो अक्का, तुमले ते याद राहत ना माय साले साल, यावर इतले कसं काय याद पडी गई म्हणतो. माय वाशी कोणती गोडशी आहे बिन, जी याद पडी गई? हा? पैसा ले जाणे तर टका ले जाणे, काय म्हणतो, काय याद पडेल निमन निमन सांगा ना हो माय. अहो अक्का, मला सांगा, म्हणतं आपण आता उन्हात पाय पडाले माताना, खोय तर बरशात का नाही? खोय ना तर गहू कोठे लायलेत म्हणता आपण, हा? हो माय, दक, का का मला कुठे याद राही ना, चांगला मी काढात बरं गहू, हा? तैले मा चांगला काढात, आणि निघान टाइमलेच काय होईन, काय नाही बिन, तो दादू रडा लाग गया, त्यांकडे चालली गहू. आणि मग तो कोमल वणी तटेन, तिनकडे दिद्या नाही, शिदी बाहेर नाही येऊन चपला घाली सन दक. मला चांगला याद होता हो बिन, मी काय ठेवतात गहू दक ना, काय खरं नाही बिन. माय व दका, खरंच ना. तेच म्हणतं, अक्कान ते काहीच नाही, पिशवी नाही, काही नाही, काहीच नाही म्हणतं संगे. दका माय, मला बी याद पडी गी. अक्कान मी तर मला बी याद राहे बरं, अक्कान ते याद करी देत. या वेळेस अक्कान त्याचे बी याद पडी गी. दका ना, का हो माय अक्का, काय खरं शे बिन तुमनं बी. मग तुमले चांगली याद राहत, तुम्ही याद कर देव ना. हा, उकावा, तुम्ही मनावर टेकी बट्टेच नाही काय. तुमले नाही याद ठेवते आज. आणि दल्ली पल्ली बाईले याद ठेवा लावतेस त्या.
जाऊ दे आता, जेवाय ना ते पैसा तर लय ना म्हणतं संगे. हा का पैसाच नाही बियात पडी रे? माय काय सांगा ना बिन, मनकडे कुठे पैसा शेतोस माय अक्का. तर काय या दग लगेच मजाक लेवा लागे दग. उल्लू बनाया बडे मजा आया, उल्लू बनाया बडा मजा आया. <laughs> माय हो काय करणे बी असं बी <laughs> नावन बरंच ना माय करतेस नाही अक्का. चला म्हणतं मग. हा आटे काय तर नाही, जाऊ द्या कोळे तडेच दगूत आपण. तो भाऊकडे जागा काय एवढी गर्दी नाही, तडे जाऊत मग. तडेच जाऊ येईल निचकू दे आटे रे तू आटे. ओ my हो या खरंच नाही घ्या तो my. Oh my तामा, ओ my अक्का तामा ना.
या मावशी या या, चपला वगैरे काढा आटे, पूजाला जा. या या या.
हा म्हटलं दादा एक एक खोईनी पूजा दे बरं आमले. आणि नेमन नेमन भाव लाव बरं.
हा या ना ते, या ना, या या या. काय नाही व्यवस्थित भावशी म्हणतं मग. लई जा लई जा लई जा. 50-50 रुपयाला शे खण, नारळ, हा टिकली, बांगडी, हळद कुंकू सगळं शे ते मा फुले वगैरे. फुलार बी देऊ का म्हणतं एक?
बारे 50-50 रुपया लिहि ना तू बी काय मजा ना करत ना. 20-20 रुपयाने पूजा भेटस म्हणतं मग. हा
नाही शे ना 20 वाले 20 शे म्हणतं, ती लागे तर ती लई जा. हो आपलं काय म्हणणं आहे, पण ते मग खण नाही यावा नाही बा असं खण नाही याव. हां हे मग कसं आहे, मोठी साडी शे, ब्लाऊज पीस शे, हां गहू वगैरे सगळं शे म्हणतं असं. तेव्हा नाही यावं नाही त्यामुळे छोटं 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 ही म्हणतं असं काय नाही. तुम्ही 20 वाले लिहा, काय हरकत नाही.
नाही हो माय, 20 वाले का चालल्यातच बरं, जाऊ द्या. एक ते आपण गहू बी लई नाही काही नाही मग ब्लाऊज पीस गहू करतील यायला राहतो तो मग काय आठे 20 वाले बी लिहिलेतच मग का माय अक्का, बरोबर आहे का नाही? मग हो माहिती आहेस ना. जाऊ देऊ का बरं भाऊ, 40-40 रुपये लिहिले जो. हां देऊ का नारळ दे आणि कोई नाही पूजा देऊ का?
नाही नाही मावशी, एकच भाव आहे. भाव मग काय फरक नाही पडाव. पूजा अशी म्हणतं 50 रुपयाने, 20 रुपयानं नारळ आणि फुलाला लिशात त्यांना वेगळा लागते म्हणतं.
बारे देत नाही तुम्ही काय खरं नाही भाऊ मग. हां देवन नावर बी तुमने चांगला धंदा चालवणार दादा खरंच ना. मग तीन पूजा लिहिल्या ना आम्ही 10-10 रुपये बी सूट नाही करत का तू?
आत्ता माळीत म्हणा गरमा येत नाही म्हणतं मग. हां मला परवडायला बी तर पाहिजे का नाही? 2-5 रुपया निघायला पाहिजे. जागानं भाडं देणं पडत, वस्तू काले नाही पडती, दिनभर उभं राहणं पडत. मग काय तुम्ही बी 2-5 रुपया बी कमवते देत नाही का? हां आणि या सीझनच तर टाईमला पैसा बी निघतात. मग वरीस भर तर माख्या मारान काम होई जात आमनं.
जाऊ द्या हो माय अक्का, दे द्याव का जाऊ द्या. मग आपण बी 12 वरीस मग एक डाव देतोच. हां जाऊ द्या, दी द्याव का दे रे बा, जाऊ दे, काय रडू नको इथलं का दे. हा दे भो दे दादा, काय करत ती बहीण ना कसं आहे ताजा पैसा आहे. हा तो माणूस एक चक्कर बी मारा म्हणता तरी पैसाच पैसा करले तो माणूस. देव का दे. नाही अक्का बाहेर ते वजी गर्दी तर खायला नाही म्हणतो ना, आटे तर कोणीच नाही हो माय. हां चालेल चालतं अशा रांगा रांगा लागेल आटे आणि आमच्या तर काहीच काही नाही राहणार.
हवा आत्तेशी म्हणतं, चौथीच मायशे, पाचवी माय पाहिजे तू पाय ठेवा जागा रे आणि म्हणतं. मग आते तर काय नाही, चौथी मायशे म्हणून. नाही तर आड्या ना आज आडा उभा पायपे बिपे बरे टाकतच म्हणतात त्या. नाही कसा कुर्ता काढा होती ना हो माय या पायपे. हां, मी तर मागे येऊन तू जवळ होतात पायपे आता काढले जात वाटतं नाही. नाही हो माय, कसा होई बरं मग. ए जुना फोटो लय येले वाटतं अक्का तुम्ही. त्यान कुर्ता आडे पायपे न पुयपे दाखाय नाही राहणार. पुल्ला टाइमले म्हणतं नेमन फोटो काढजात. हां, जुना फोटो टाकायचे तर दर टाइमले. हा, ते आपल्या चॅनलवाला समजायला पाहिजे ना मग. हो का, चल गर्दी नाही तेवढा मग दर्शन लिहिले. नाही तर परत आको काय बी जाई मग. हां, गर्दी बिर्दी होई की तर नंबर लागावणे ना, मन मोकळ्याप्रमाणे दर्शन नाही भेटत मग. हा हो माय, आको धक्का बुक्की नाही दिवस आको तेमा. जाऊ द्या माय, चला. बोला एकविरा माता की जय.
जय.
माता तुना आशीर्वाद सगळं व्यवस्थित होईल ना म्हणतं. बस म्हणतो नी कृपादृष्टी अशीच राहू दे. आणि मी म्हणतं म्हणा म्हणा बबल्याले परत दाढी देव बिन त्याले बुद्धी दे म्हणतं, त्यांना डोका प्रकाश टाक, मागणं बट यादी लागायला पाहिजे त्याले. आणि म्हणा घर स्वतः येईन पायरीवर चढीच यायला पाहिजे म्हणतं म्हणा अंडोर. एवढंच मागणं शे बिन. हां, एवढं मागणं जर पुरं कर दे म्हणतं तर माता तुम्ही पायरी परत जोत लावा ती तुम्ही. हा, नवस करस म्हणतं. हां, खरी साक्षात्कार गड्या दे म्हणतं माता. हो माय, खरंच सत निवशीन म्हणतं खरंच बिन बिचारीनं वनवास दूर कर दिशी खरंच ना मग. हा, एवढा मोठा अंडोर म्हणतं माय तुला किव कशी उनी नाही. हां, मोठा सोरी येल संकटे दूर करस. हां, आमना अक्का नाही आठ येल संकट का दूर करत नाही म्हणतं तू. मग आमना बटास नाही तेच मागणं शे हो बिन. बोला एकविरा माता की जय.
जय. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.